हे बघ नाव तो येतोय नाही. गेलो होतो आम्ही ह्यासाठी फक्त, म्हणजे ही वस्तू फक्त दहा रियालला मिळते इकडे. दहा रियाल म्हणजे किती होतो? दोनशे अडीचशे अडीचशे रुपयाला ही गोष्ट मिळते
ही क्रीम आहे अशी आहे जी घरोघरी आमच्या इकडे मिळते.
सगळीकडे ना.
कॉमन क्रीम आहे.
बबली. नमस्कार मंडळींनो, मी जयेश आणि ही उतू. तर थंडी जायचं काही नाव घेत नाहीये सध्या. उतू आल्यापासून मी तिला रोज बोलतोय थंडी जाईल थंडी जाईल, बट थंडी काय जातच नाहीये ना उतू.
अहं.
आणि तिथे बघा भरून ठेवले मी माझी गोष्ट भरून ठेवले बघा आपली.
होते वाटतं.
चला हा, तर सांगत होतो आम्ही गुरुवार आहे आणि गुरुवारची संध्याकाळ म्हणजे रात्रीचे वाजलेत. आमची संध्याकाळ म्हणजे हीच असते अकरा.
अकरा.
आम्ही अकरा वाजता निघालोय बाहेर, थोडंसं बोललो चालूया कुठेतरी. जेवल्यानंतर जो फिरायचं टाइम असतो, सो आम्ही फिरायला चाललोय. काळो किंटान आहे, काय आहे तो काळो काय आम आमच्याकडे बोलतात काळो किंटान, किंटान बोलतात ना, किंटाळ का किंटान, किंटाळ, काळो किंटाल असं काहीतरी आहे ते, तेच ते जे तुमच्याकडे काय बोलतात माहिती नाही.
काळोख आहे. किंटाळ. किंटान नाही, किंटाळ.
सो असं काय आहे इकडे. चला जाऊया आता आपण.
मीटिंग भरले.
मीटिंग आहे ना, गावकीची मीटिंग आहे तिथे. ती बघ गावकीची मीटिंग आहे. मान जाते होतो आपण कधी जायचं?
जा तू आता.
हा हे बघा चाललंय. हा तर ऋतू आपण बोलतो थंडी जायला नावच नाव घेत नाही, ती आल्यापासून थंडी जातच नाहीये.
हम्म.
इकडे थंडीच आहे आज पण, हवा सुटले एकदम गार गार हवा सुटले हो इकडे.
आज हवा पण गार आहे.
ते म्हणजे वा आता ही माती उडत होती भरपूर इकडे. सो दोहामध्ये जे लोक राहत आहेत आणि सिटीमध्ये थोडीशी कमी होती, बट बाहेर वाळू जास्त उडत होते. म्हणजे बाहेर सिटीच्या आउट ऑफ राहतात ना, वक्रा अल्खोर साईडला जास्त होतं, काही समोरचं दिसत पण नव्हतं. जे कतारमध्ये राहते त्यांना माहितीच आहे. कोणीच नाही पब्लिक ना, कमी आहे.
का? असं कोणच नाही.
अकरा वाजले, अकरा वाजले म्हणून रोज येतो तेव्हा असतो, म्हणजे आम्ही रोज येतो संध्याकाळी इथे जेवल्यानंतर तेव्हा असतात, बट आज नाही येत कोण, गुरुवार असून सुद्धा.
तरी पण आपण रोज येतो तेव्हा असतात. येतील मला वाटतं.
हो येते. तुम्हाला माहिती आहे आमच्यात आहे ना आर्ग्युमेंट जास्त होत नाही. रिझन काय माहिती आहे? डोंगरावरून बोट जा गेली, हो गेली, हो हे जवळ आहे, हो तेच जवळ आहे. अरे नाही आपण त्या त्या स्टेशनवरून इकडे गेलो तर आपण तिकडे जाऊ शकतो. हो तू बोलशील तसं. <laughs> आपण डायरेक्ट हार मानतो बाबा. हिच्या समोर कोण म्हणजे बोलूच नाही शकत.
<laughs> म्हणजे मी डायरेक्ट डायरेक्ट सरेंडर होऊन जातो, कारण सगळ्यांना आता जे जे अनुभवी आहेत त्यांना माहिती असेल, बायको जे बोलेल तेच करावं लागतं, बाकी काय नाही. काय बोलतो ह्याच्यावर? काय बोलू शकत नाही तू.
हो, तू बोलशील तेच.
<laughs> असं डायरेक्ट हो बाबा, भांडायला कोणाला टाइम आहे, भांडण्यात एक्सपर्ट आहेत माणसं. <laughs> म्हणजे जेवताना हो बाबा तू बोलशील ते, मग कसं लगेच एला बी उत्तरच देत ना आपण, एला एच करतो हो, मग भांडणं होत नाही. हे एक आपलं आमचं सध्या चालू आहे, आमचं नाही माझं फक्त आर्ग्युमेंट ना होण्याचं रिझन. चला आता तिकडे, आता कसं म्हणजे कॅमेरा चालू आहे म्हणून शांतता आहे, कॅमेरा बंद केलं रस्त्यानं पण नुसती भांडणं हो, बाकी काय नुसती भांडणं, मारामारी कुटाकुटी व्हायची बाकी असता नुसता. काय होतो हे शोभतं तरी काय, शोभतं काय रस्त्यावरून भांडणं नुसती.
तुला शोभतं का हे असं वागणं?
तो बघा भाऊला जाऊ दे पहिला. जा दुसऱ्या साईडला आलोय. सो इथे मस्त हे पूर्ण बिल्डिंग एरिया चांगला आहे. आणि हे बघा, हे हे एक सोंग बघा, म्हणजे कसं माहिती आहे, एकमेकाला शूट करते जेणेकरून तुझ्याकडे माझ्या बाबतीत प्रूफ राहील काहीतरी, म्हणजे मला टीज करण्यासाठी. सो आम्ही जरा दुसऱ्या साईडला आलोय ना, तर ते वाला हे. आणि हे बघा तुम्हाला दाखवायला, इथे जी अन्सार गॅलरी होती ती पूर्ण तोडून टाकली ना. तो तुला फक्त हे एक गोष्ट माहिती होती ती, म्हणून मला ती ऐकवून दाखवते. मला हे माहिती होतं, मी तुला इकडे आणलं होतं, तर हे तोडून टाकलंय. मस्त हवा सुटलंय बघ,
बेकार आवाज.
बेकार ना, सोबत माती सुद्धा आहे.
गार आहे.
हम्म, गार आहे, ओठ फुटतात ना. हो चला, हे इथे अन्सार गॅलरी होती मोठी, ती पूर्ण तोडून टाकली. आता आम्ही तिकडे चाललोय अल्मिरामध्ये. ह्या ठिकाणी आलोय अल्मिरामध्ये, असंच आलोय, काही घ्यायचं तर नाही, बट आलो चालत चालत इकडे पोचलो अल्मिरामध्ये.
आला मोठं तोंडाला संपलंय.
आणि <laughs> जाता जाता नुसती भांडणं, हिला घेऊन जा कोण.
तुम्ही याला घेऊन जा.
<laughs> ह्याच्यासाठी आलो का आपण, बेलेविटासाठी
तू ह्याच्यासाठी आलेला?
बहुतेक. हे घ्यायचं आहे ना,
मला माहिती नाही.
गॅलेक्सी की बबल, बबली. तीन पीसेस आहेत का फक्त, बारा रियाल आहे.
त्याच्यात काय?
हे पण
फिफ्टीन, तीन पीसेस फिफ्टीन रियाल.
की हे डबावाला, हे चांगले असतात काय?
हम्म.
क्वालिटी स्ट्रेट
जाम भारी लागतात, पण थोडेसेच असतील आतमध्ये.
तेरा रियाल.
हम्म.
आम्हाला इथे काहीतरी भेटलंय, म्हणजे हे बल्ब आहेत, फक्त दोन आहेत अकरा रियालला. आणि हे बघ, हे बघ, याला चार होते, दहा रियालला आहेत तो.
हे होतं ते संपलं बरं का. पाच होते, पाच.
पाच आहे, स्वस्त आहेत का?
हम्म.
महाग महाग आहेत का हे?
पाच आहेत बाळा.
One two three four five, sorry पाच. म्हणजे हे डीमवाले आहेत काय?
गणित मला काय माहिती आता डीम वाले आहेत की लाईट वाले आहेत ते.
हे वाला घ्यायचा विचार करतोय.
चालू आहे का कसं समजेल?
फक्त दहा रियालला. हो, ते चेक करावं लागेल चालू आहे की नाही. चल बघूया, हे घेऊया आपण. हो, हे केवढं मोठं सॉकेट आहे ह्याच्यात. हे बघा, फक्त दोनशे रियालला आहे. बघते होतो काय बघते
हा? बघ की हे काय
हे बघ, गाडीत लावायचंय वाटते.
हँगिंगच आहे.
तोडलाच वाटतं.
सगळं तोडत नाही.
तांदळाचे ब्रँड बघ किती आहेत इथे बघ, वेगवेगळे ब्रँड आहेत.
हम्म.
हे इंडिया गेट वाला बघ,
आता नको, आप- आपले तांदूळ पण संपत आलेत, पण आपण बारीक वाले घेऊया.
तेच बारीक वाला सोना मसुरी.
हम्म. मला जाम कंटाळा आला मला भात.
काय बोलते? बारीक तांदूळ
हा, ह्यांचा जाम कंटाळा आहे ते बासमती.
बासमती खाऊन ना
मला चांगला नाही वाटत.
बारीक पाहिजे आपल्याला सोना मसुरी ना.
बारीक पाहिजे. इथे सगळीकडे बासमती आहे. एक पण एवढं तिथून स्टार्ट झालं इथपर्यंत सगळे बासमती.
कोणते हे वाले ना? हे हे जाडे आहेत.
गाड्या आहेत ना?
मॅगीचे ब्रँड बघ होतो.
हवे तुला?
हे बघ किती आहेत.
हम्म.
आपण ही खातो ना.
हा बिर्याणीवाला हा आणलेला ना लास्ट टाइम आपण.
हो,
चिकन हा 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 आणलेला करीवाला आणि हा पण आणलेला बिर्याणीवाला.
बट किती आहेत बघ ते मॅगीचे.
हम्म. ओरिजिनल हा ना.
काय माहिती. व्हेजिटेबल वाला हो जास्त महाग. किती? दहा रियालला आहे, नऊ रियाल दहा रियालला आहे पॅकेट.
हम्म. स्ट्रेटनिंगची मशीन पण आहे.
हो,
स्वस्त आहे, थर्टी फाय लाच आहे ही.
कोणती वरची ना? हा अरे, आणि गिफ्टचीच आहे, स्वस्त आहे.
आणि ही टू नाईन नाईन ला आहे. रिव्लॉनची. असं का? हा बघ, ही टू नाईन नाईन.
हम्म.
वेगळे असतील.
ब्रा म्हणजे काय आतमध्ये साईज फंक्शन वेगळं असते.
हा, फंक्शन वेगवेगळे असतील आता.
हेअर ऑइल आहेत बघा, आई शपथ ना, किती ब्रँड आहे.
हम्म. हम्म.
बाप रे, वेगवेगळे ब्रँड आहे. नवरत्न पण आहे आपला त्यात.
<laughs> आमला, डाबर आमला, वाटिका. वाटिका आपल्या इंडियाचा ब्रँड आहे, कारण की तो इथं खूप आहे वाटिका.
काय माहिती. बघ किती आहेत. आणि जेल बघ किती आहेत त्या बाजूला.
पॅराश पॅराशूटचं पण.
ह्या सगळ्या जेल आहेत. हो,
तू लावतो ते कुठं आहे?
मी ला मी वाटिकाशी लावतो.
वाटिकाची काहीतरी ना.
ती बघ ती इथे
ही बघ ही. ही क्रीम आहे अशी आहे जी घरोघरी आमच्या इकडे मिळते.
सगळीकडे ना.
कॉमन क्रीम आहे.
निव्याची ना.
याची. ओरल बीचं हे घेऊया का? म्हणजे आपल्याला हात हलवायला नको.
अजून काय?
काय आला?
हा, तोडला वाटतं त्यांनी. हा
हनी बघ किती आहे. होतो ह्यातलं हनी हे बघ, हनी बघ किती आहे.
ए बघ, हनी मध्ये डीप केलंय ते हे नट्स, नट्स इन हनी.
हम्म ते थर्टी वन रियाल आहे.
तुला हवे तर घे हनी बनी.
नको
हे बघ ओजी.
थांब, पडेल. तू आत नको लावू, मी बघेन. हा रे हो. नुटेला व किती आहे
एवढं महाग काय आहे हे?
काय माहिती.
नुटेलाचे सगळे भाव बंधू भगिनी सगळ्या त्या डुप्लिकेट सगळ्या भगिनी वेगवेगळ्या.
काय बोलतोय? भाव बंधू ना. हो चल चिकी बघा कितीला आहे.
नाईन्टीन रियाल
एकोणीस. हा
आणि हे नाईन रियाल.
हे बघ
काय आहे ते?
चिकीच आहे. लाडू
बेसनचे आहेत ना?
पहिला रव्याचे चांगले आहेत ना?
नाही सॉरी, ह्याचे रव्याचे.
तुला येतात बनवता? चांगले दिसत आहेत लाडू बिडू, बेसन बिसन. हा
ह्याचे आहेत.
ई सेक्शनला आलो होतो. सो आम्हाला हे दही आवडलं स्ट्रॉबेरी फ्लेवरचं, म्हणून ते आम्ही घेतलं. अजून एक हा एक फ्लेवर आहे, बघू. आज मी व्हिडिओ नाही बनवली दुपारी ऑफिसमध्ये, नाहीतर दाखवलं असतं. हे वालं जे मिक्स वालं आहे, हे बेरीवालं, ते मी आज खाल्लं होतं. सो आज हे ट्राय करूया, आता उद्या दुसरं वालं करू. तू कोणतं घेतोयस? दह्या दह्यांचे पण प्रकार बघितले, दही वेगवेगळे ना.
हम्म
तो दही घेते सेपरेट, अशी ही ही बादली नाही घेत.
तिथे होती सहा रियालला, पण ती एक्सपायरी जवळ आली असती.
नाही, इथलं एक्सपायरी जवळ नसते.
नाही बघ
चल घे, चल दोन घे.
दोन
हा दोन घे, एक नको घे, घेतलंस तर दोन घे. पूर्ण पॅकेटच घेऊया ना सहा रियालला.
हो सहा रियालला आहे.
मग एक पॅकेटच घेऊन टाक पूर्ण.
हे
हा बरं पडेल ना, रोज खाशील. पूर्णच घेते सहा रियालवाला.
कोणता फ्लेवर घ्यायचा?
ब्ल्यूवाला घे, नाही तर ते घे. चल आपण रोज खाते मग रोज घे.
रोज कुठे कधीतरी आपण आणतो.
मग घे, त्याची एक्सपायरी बघ किती आहे, पडेल असे असे बघितलंस तर सत्तावीस चार, म्हणजे भरपूर टाइम आहे, दहा दिवस आहेत ना.
नाही पण ना सत्तावीस
दहा दिवसात
दहा दिवसात एवढं दही खाणार आहे मी. नको लागलं तर आपण एक एक आणू.
ठीक आहे.
गरज नाही. असं पण ते सेमच रिअलला मिळणार आहे आपल्या, काय त्याच्यावर डिस्काउंट नाही मिळत आहे.
ओके चला. आईस्क्रीम सेक्शनला पण जे पाहिजे ते आम्हाला नाही आहे.
कुल्फी पाहिजे होती जी काल खाल्ली ती, बट नाही आहे. हॅलो, ब्रँड आहे कुल्फी.
कसल्या भारी भारी बघ आहेत.
हो यार, कधी खाऊ आपण यार?
ही नाईन रिअलला मला चांगली वाटते. मला नाही वाटत आहे तिच्यात एकच असणार आहे, तिच्यात जास्त असतील.
एक ही पीस आहे? चार पीस, चार पीस आहे.
चार
घ्यायचं मग?
चार पीस आहेत ना?
तो बोलते हो. हा, फोर बार्स हे बघ लिहिलंय, महाराजा कुल्फी.
चार इथे इथे लिहिलेलं आहे.
चल घेऊया हे मग.
चल.
बुनबुन हे पकड मग.
हम्म.
हे इकडे बुनबुन पण पाहिजे काय राव, बट हे नको मला, ते चांगलं वाटतंय बार.
हा ठीक आहे, चल चल.
घेतायस?
तू पहिला आणायचा ना हे.
हो, हे बघ नाव तो येतय नाही
हो.
खरं नाही. तू नुसते आंबे बघते बट काय वास ये नाही तिला.
असं सुगंध येत नाही आपल्याकडच्या आंब्याने येतो तसा. ट्राय.
सिक्स्टीनचं का हाय ना.
तुम्ही घेणार कसं असतील?
ओ मॅडम आल्या, मॅडम आल्या, मॅडम आल्या, चला चला चला, मॅडम आल्या, मॅडम आल्या.
आणि दाणे दाणे.
आणतो आणतो. आलो होतो अल्मिरामध्ये, फक्त घ्यायचं होतं एक सॉकेट, बट <laughs> दहा रियालचं घ्यायचं होतं, दहा रियालचं पंचवीस रियालवर पोचलं. उतूमुळे, सगळ्या गोष्टी उतूमुळे.
मी नाही, <laughs> सॉरी, माझ्यावरती नको.
चला, आणि अल्मिरामधली आजची शॉपिंग, आम्ही लास्ट टाइम आलो होतो तेव्हा काही घेतलं नव्हतं. सो आज बोललो चला आलोय तर, गुरुवार होती रात्र आणि कुठे जायचं नाही, उद्या सुट्टी आहे, सो म्हणून आलो होतो इथे आणि घेतलं सगळा.
त्यावाल्या कमेंट्स वरती
हो, आम्हाला दरवेळेस एक कमेंट येते की काय एवढ्या महाग आहेत, तुम्ही कशाला विचार करता, म्हणजे कोण
विचार कर कशाला करता, म्हणजे एवढा का विचार करता कोणती गोष्ट घेताना, असं आलेली ना.
ऑब्व्हियसली कोणतीही गोष्ट घ्यायची असेल तर तुम्हाला विचार करावाच लागतो, मग ते कुठेही जा, कारण का माहितीये
<laughs> इथे घ्या नाही तर इंडियामध्ये घ्या, कुठेही घेतलं तरी आपण एक गोष्ट घेताना विचार करतोच.
दहा वेळा हा जर तुम्ही डीमार्टला जाता असं नाही आहे, तेवढा आमच्याकडे पैसा नाही बाळांनो की बाईक घेतला आणि मारला स्कॅननी चला, तेवढं जेव्हा होईल तेव्हा बघू आम्ही.
काय गेलो आणि लगेच उचलला असं नाही होत. <laughs>
सो प्रत्येक गोष्ट घ्यायची असेल, कारण आपण कमवतो, सो प्रत्येक गोष्ट आपली कुठे एक्स्ट्रा गेली नाही. बट आम्हाला ही कमेंट येते प्रत्येक वेळेस की काय तुम्ही त्या विचार करता, तर विचार करावा लागतो. विचार केलं तर चांगलं आहे, कारण आपले दोन पैसे कुठूनही वाचले तर चांगलंच आहे. सो हेच आमचं एक प्रामाणिक आमचं प्रामाणिक काय बोलतात ते मत, आणि तेच आहे.
मग
सो चला आता परत रिटर्न.
आम्ही इथेच ना, आम्ही तिकडे.
विचारच करता घेत
कुठेही विचार करतो, कारण काय माहिती आपलं एक्स्ट्रा पैसे गेले नाही पाहिजे. जर तीच गोष्ट सेम ब्रँड सेम सगळं म्हणजे सगळ्या क्वालिटी सगळ्याच गोष्ट त्याच्यात जर सेम असेल, जर एका ठिकाणी वीस रुपयाला भेटत असेल आणि एका ठिकाणी दहा रुपयाला मिळत असेल, मग दहा रुपये वाचवण्यात काय मस्त चांगली गोष्ट आहे ना. तेच दहा रुपये आपण दुसरीकडे यूज करू. सो हेच आमचं प्रामाणिक आहे त्याच्या मागे हेतू. सो असो, चांगली गोष्ट आहे. आम्हाला तुम्ही कमेंट करताय आमच्या व्हिडिओजवरती, काय बोलते, असेच कमेंट करत राहा, चांगली गोष्ट आहे. चांगलं वाटलं आम्हाला तुम्ही आम- एवढं रिस्पॉन्स देताय. चला जाऊया घरी. ओके होतो. मला फक्त आता एकच टेन्शन आलंय, आईस्क्रीम घेतलंय खरी दहा रियालची, बॉक्स तो उचललाय खरा, कसा आहे काय माहिती नाही. उतुमुळे घेतलंय मी.
हा माझ्या
तीच बोलली हेच घे, नाही तर बुनबुन घे. मला बोलते बुनबुन जिभेला चव बाबा. ती आल्यास इथे नुसती ice cream ice cream ice cream चालू आहे डेलीच. काय खरं नाही हो तू, वजन वाढवतेस तू.
हम्म वाढेल.
आणि एक गोष्ट ही गो म्हणजे ह्या आईस्क्रीम आपण मुंबईमध्ये खायला थोडं विचार करू, थोडं विचार करू शकतो, कारण मी आम्ही फक्त ती मलाई कुल्फीच खातो, ती जी वीस पंचवीस रुपयाला मिळते ना स्टेशनला, पंचवीस रुपयाला मिळते ती वाली मलाई कुल्फी आणि केसर तीच खातो.
तोडू.
त्याच्याविरुद्ध फालुदा खाल्लात तर. बट इकडे येऊन वेगवेगळे ब्रँड टेस्ट करतोय, मजा येते ना हो तो.
हम्म.
आईस्क्रीम खायला आवडतोय आम्हाला, म्हणून आम्ही आईस्क्रीम खात असतो. तर आतमध्ये हे वाला आहे, कुल्फी टाईप आहे काहीतरी, महाराजा कुल्फी. चल बघ, महाराजा कुल्फी.
महाराजा कुल्फी आहे.
जाऊया आपण तिकडे. बस तुझी वाट बघते काय?
हम्म.
तुझी आपलीच वाट बघते.
ते ते थांबा.
हो दादा थांबा, येतोय आम्ही, आमची वाट बघते बस ही. चला दाखव. वाव, कुल्फी तर चांगली दिसते, पडेल बिडेल हा, पडायच्या बाप मारता आले.
हम्म. मेल्ट झाले.
चांगली आहे? ए पडली <laughs> गेली.
हम्म.
चांगली आहे? टेस्ट कशी आहे?
चालती.
हा कालची सारखीच आहे ना? ठीक आहे, काल पण आम्ही अशीच खाल्ली होती, सो वेगळी होती बट सेमच आहे कुल्फी. चला, या आईस्क्रीम वरून आम्हाला कळलं डेकोरेशन वर जाऊ नका कधी. <laughs> आईस्क्रीम म्हणजे ओके आहे, अशी परत एकदा खाऊ शकत नाही असं आहे, अशी आईस्क्रीम आहे.
वन टाइम साठी.
तिथं डे हा वन टाइम ठीक आहे. डेकोरेशन फक्त चांगलं होतं, म्हणजे बॉक्स म्हणून आम्ही घेतलात, बट काय मजा नाही. ती खाल्ली चांगली लागली चांगली, बट ते घशाला खवखव करतं ना, असं काहीतरी होतं ते. चला जाऊया आता घरी चाललो आम्ही दोघांना घेऊन घेऊन. आम्ही एक सॉकेट घेतला. सॉकेट म्हणजे कोणता दाखवतो तुम्हाला घरी गेल्यावर. गेलो होतो आम्ही ह्यासाठी फक्त, म्हणजे ही वस्तू फक्त दहा रियालला मिळते इकडे. दहा रियाल म्हणजे किती होतो? दोनशे अडीचशे अडीचशे रुपयाला ही गोष्ट मिळते. ह्याच्यासाठी गेलो होतो फक्त आम्ही, बट घेत घेतलं काय काय सर, अडीचशे रुपयाला ही गोष्ट मिळाली आम्हाला. ओके, लोक बोलतात तुम्ही प्राइस सांगत जा इंडियन करन्सीमध्ये, सो ही आम्हाला अडीचशे रुपयाला मिळालेली गोष्ट.
आणि हे ह्याचं बिल आजचं किती झाले? तेवीस, म्हणजे तेवीस पन्नास. जो आम्हाला काय बोलला ते केबल, हां म्हणजे हे दहा रियाला मिळालं. आणि कुल्फी म्हणजे ice cream nine point seven five आणि एक एक रियालचं आणि वन पॉईंट सेवन फायचं दही, असं काय होतं. ठीक आहे, आजची आमची शॉपिंग. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय बाय, शुभरात्री, जय शिवराय मित्रांनो. तेच नवीन आलं तसं जुन्याला फेकून देते, फेकू नको.
नाही, फेकून नाही देत आहे, बट ते रिस्की आहे ना मस्त.
हो काय ते वाचतंय म्हणजे माहिती नाही पडत आहे आम्हाला ते.